प्रत्येक व्यवसाय म्हटलं की रिस्क तर असतेच.
हो.
मग या व्यवसायात रिस्क कोणते?
फायदेशीर आहे, याला कमी जागेत जास्त नफा कमवता येतो. ह्यात ट्रेनिंग घेऊनच हे करावं, नाहीतर काय जेवढं पैसे तुम्ही स्वतःच घालचाल तेवढं मग ते तोट्यात येईल.
एका टाकीत साधारणतः किती सोडावं असं तुमचं म्हणणं आहे?
50 टक्क्याला मिळतंय 30 लाख अनुदान, 25 टक्क्याला 15 लाख मिळते आणि आपला 60 टाक्यांचा असल्यामुळं ह्याला 4.5 लाख रुपये अनुदान मिळते.
हं. हं. नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh Shinde Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Biofloc Fish Farming कसं करतात हे बघण्यासाठी आणि पूर्ण व्यवसायाची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला काही शंका असतील त्या शंकांचं समाधान या व्हिडिओत नक्कीच आम्ही करणार आहोत. आणि दादा आपल्यासोबत आहेत. दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमचा पूर्ण परिचय द्या. हं.
नमस्कार, माझं नाव शेखर गौतम मोरे, राहणार सोनगाव तर्फ सातारा, जिल्हा सातारा.
हं. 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 तर मला सांगा की तुमचं शिक्षण काय झालंय आणि या व्यवसायाची तुम्हाला कल्पना कशी सुचली?
माझं शिक्षण 10वी झालेलं आहे आणि मला आमच्या इथं बोरगावमध्ये आमच्या पाहुण्यांचं आहे तिथं मी ते एका कार्यक्रमाला तिथे गेल्यावर मला ते बघितलं, हे बायोफ्लॉकची माहिती मिळाली.
हं. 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 हं.
मग त्यांनी मला सांगितलं जिल्हा परिषदला याचं ऑफिस आहे.
हं.
मग तिथं मी गेलो त्या ऑफिसमध्ये आणि तिथं जाऊन माहिती काढली मी.
हं. मग आपल्याला फिश फार्मिंगमध्ये कोणते कोणते बघायला मिळतात? म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फिश फार्मिंग आपण बघतो, पण बायोफ्लॉकच तुम्ही का निवडलं?
बायोफ्लॉकमध्ये कसं आहे, कमी जागेत जास्त प्रोडक्ट घेता येते, त्याच्यामुळं मग आपलं किती 3 गुंठ्यात आपण केलेलं आहे.
हं. हं. हं.
3 गुंठ्यात तलाव तर काही होऊ शकत नाही, त्यामुळं हे बायोफ्लॉक होऊ शकतं.
हं.
ह्याच्यात 10-12 हजार मासं बसू शकतात अशा टाक्या केल्या.
हं. हं. मग सुरुवातीचं तुम्ही सुरुवातीचं नियोजन कसं केलं आणि सुरुवात कशी केली या व्यवसायात?
सुरुवातीला मी पहिल्यांदा तिथं माहिती घेतली की आजूबाजूचं प्रोजेक्ट बघितलं, तिथं माहिती घेतली आणि मग मला जिल्हा परिषदला 12 नंबर कक्ष ZPला आहे मत्स्य व्यवसाय विभाग, तिथं आयुक्तांचं, तिथं गेलो मग चौकशी केली.
बरोबर. हं. हां.
तेव्हा त्यांनी सांगितलं की जूनमध्ये ह्याचा फॉर्म येणार आहे, तर मग त्यावेळेला तुम्ही त्याची फाईल द्या.
हं. हं.
मग मी शे आहे इथं आमचं उमेश फाळके साहेब म्हणून, त्यांच्याकडे गेलो, त्यांना ह्याच्यातली माहिती आहे.
हं. हं.
मग त्यांनी मला सगळे ती फाईल बनवून दिली आणि मग मी ती फाईल दिली तिथं.
हं. हं.
फाईल दिल्यावर मग ती माझं मंजूर झालं 3-4 महिन्यात.
हं. हं.
मग त्याच्यानंतर मला वर्क ऑर्डर दिली.
हं.
फेब्रुवारीमध्ये वर्क ऑर्डर दिली. वर्क ऑर्डर दिल्यावर मग पहिलं हे बेस बनवला याचा, आपल्याला किती जागेत बनवायचा आहे त्याचा.
हं. हं. हं.
मग त्याच्यानंतर मग शेड हे उभा करायला सांगितलं त्याने, पहिलं शेड उभा करू म्हणून ह्याचं.
हं. हं.
मग शेड उभा केला आपण.
हं.
त्याला कसं आहे 60% अनुदान आहे.
बरं.
ओपन पुरुष असला तर 40% आणि ओपन महिला असली तर 60% आणि मागासवर्गीय असलं तर महिला असो किंवा पुरुष असो 60% अनुदान आहे याला.
हं. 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 इतर फिश फार्मिंग म्हणजे Biofloc Fish Farming आणि इतर फिश फार्मिंगमध्ये काय फरक आहे आणि हे किती फायदेशीर आहे?
फायदेशीर आहे, याला कमी जागेत जास्त नफा कमवता येतो ह्यात.
हं, हं.
कमी जागा असली की तुम्ही तलाव एक एकराचं जर असलं तर ते 10,000 बसते आणि ह्याच्या आपल्यात 2-3 गुंठ्यात म्हणलं तरी पण ह्यात 10,000च बसते.
हं. हं.
मग कमी जागेत जास्त प्रॉफिट करता येतं ह्याच्यात.
हं.
आणि ज्याच्याकडे कोणाकडे जर कमी जागा असली तरी ते 2-3 गुंठ्यात त्याला सुद्धा करू शकते ह्याच्यात. आता मी पंगेशियस सुरुवातीला केलेला, पंगेशियस आणि तिलापिया आता सध्याला आहे आपल्याकडे, रेड तिलापिया आणि गिफ्ट तिलापिया. हे कसं जरा रफ मास आहेत, जरी सुरुवातीला आपण करताना जर आपण मरळ करू शकतोय, कोळंबी करू शकतोय, त्यात हलवा म्हणून रूपचंद म्हणून येते ती येते, पण त्याला कसं आपल्याला त्याचं एवढी म्हणजे नाजूक मासा आहे ती कसं रफ अँड टफ मास असल्यामुळं याला काय म्हणजे एवढं थोडंफार लक्ष कमी जरी असलं तरी हे जगते, म्हणजे जगू शकतात मासे.
हं. हं.
आणि हे जर सुरुवातीला केलं तर काय की ह्याला काय होऊ शकत नाही, तुमचं गेलेलं पैसे तर कव्हर करून देतात हे.
हं.
त्यामुळे सुरुवातीला मी हे केलाय. काही दिवसांना मग वेगवेगळ्या टाक्यात, एका टाक्यात मरळ करणार आहे, काही टाक्यात मग अजून वेगवेगळं ह्याच्यात काय काय होतं ते बघणार आहे.
हं. हं. सुरुवातीचा खर्च तुम्हाला कसा आला आणि कसं स्ट्रक्चर उभं केलं तुम्ही संपूर्ण?
सुरुवातीला आपण माझी जमीन जरा खाली असल्यामुळं मग मी एक हे टाकला, मुरुम टाकला थोडा, माझी वीटभट्टी होती तर त्याच्यावरूनच मी ती मुरुम आणला तिथनं, जे जे असते त्याचं वेस्टेज आणून टाकलं इथं 50 ट्रॉल्या, ती लेवल केली, जेवढं आपल्याला टाक्यांचं माप बी बघितलं कसं काय होते दुसऱ्या प्रोजेक्टवर जाऊन बघितल्यावर मग किती बसते तेवढ्याच मी भर केलेली इथं.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर मग शेडसाठी पोल बिल लावलं हे सगळं, पोल लावून मग हे म्हणजे पहिले शेडची हे केले, शेड पहिलं तयार केलं.
हं. हां. हां.
आणि त्याच्यानंतर मग वर्क ऑर्डर मिळाल्यामुळं मला मग मी त्याला बिलं दिली, ह्याची GSTची बिलं आपल्या फिशरीच्या ऑफिसमध्ये दिली.
हं. हं.
दिली की मला 30% अनुदान मिळालं ह्याचं 1,35,000 रुपये सुरुवातीचं.
हं.
मग त्याच्यानंतर मग मी त्यांनी सांगितलं की आता ह्या टाक्या बनवावं लागते, त्या मग ह्याची वेलमेशी तारपोलिन परत ह्याचं मी खरेदी केलं, ती पैसेही मिळालं त्यातनं, माझं स्वतःचं काय घातलं आणि मग परत हे बनवलं.
हं. हं. हं.
हे झालं की एक 8-15 दिवसात मला परत दुसरा पण एक हप्ता आला 30%चा.
हं.
परत मग हे आपण रिंग ब्लोअर, जनरेटर, हे ऑक्सिजनचं सगळं एअर ऑक्सी ट्युबा बिबा सगळं खरेदी केलं.
हं. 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 मग सुरुवातीला साधारण किती खर्च असतो आपल्याला आणि किती टक्के अनुदान मिळतं आपल्याला?
हे टोटल 7 टाक्याचा आपला प्रोजेक्ट आहे.
हां.
50 टक्क्याचा पण आहे आणि 25 टक्क्याचा पण आहे.
हं.
50 टक्क्याला मिळतंय 30 लाख अनुदान, 25 टक्क्याला 15 लाख मिळतंय आणि आपला 60 टाक्यांचा असल्यामुळं ह्याला 4.5 लाख रुपये अनुदान मिळते.
हं. हं. हं.
आणि मग ते 4.5 लाख रुपये अनुदान मिळते, त्याच्यात आपण म्हणजे ह्यात स्वतःचं 3 लाख रुपये घालून मग हे 7.5 लाखापर्यंत केलं.
हं. हं.
फक्त मी काय जरा थोडा माझं मोठं केले असल्यामुळं माझं एक 40-50 हजार रुपये जास्त गेलं ह्यात.
हं, हं. हं. आता तुम्ही सांगा की आपलं फिश कोणत्या प्रकारचं आहे?
आता आपल्याकडं हे आहे, त्या साईडला आहे तिथं रेड तिलापी आहे 3000, बाकीचे ह्याच्यात एक आपण 7000 हे आणलाय, गिफ्ट तिलापी आणलाय आणि पाठीमागं पंगेशियस आणलाय एक 6-7 महिन्यापूर्वी, ती एक 400-500 ग्रॅमच्या आसपास आहे पंगेशियस.
हां. हां, हां. हं. कोणता फायदेशीर आहे या व्यवसायात आपल्याला?
यात तिलापिया पंगेशियस कसं ह्याला पॅरामीटर जास्त बघावं लागत नाही किंवा असं ऑक्सिजन जरी कमी जरी असलं, आपण कुठं बाहेर दुसरा व्यवसाय म्हणजे हे बघत बघत दुसरीकडे जर कुठे गेलो, ऑक्सिजन जरी जरी लाईट जरी गेली तरी थोडा वेळ तरी ही जगण्यासारखा मासा आहे.
हं, हं, हं,
बाकीचं मासं कसं आहे ते की बाबा लाईट गेली की त्याला जनरेटर हे ते चालू करावं लागतंय, मग ती मरण्याची शक्यता असते.
हं.
त्याच्यामुळं हे मी केलेलं आहे सुरुवातीला. मला तर हे फायदेशीर वाटलं.
मग
ह्याच्यानंतर अनुभव येईल तसं पुढं अजून करणार आहे.
मग लाईट वगैरे गेले तर मग तुम्ही मेंटेन कसं ठेवताय संपूर्ण?
लाईट गेली तरी जनरेटर आहे आपल्याकडे, जनरेटरवर हे करायचे.
हां.
लाईट जात नाही, तास अर्धा तास जरी गेले तरी मग तेवढ्या वेळात कव्हर होऊ शकतं.
हं.
हे तिलापिया पंगेशियस मासं तोंडानं श्वास घेणार आहे, वर तोंड काढून ऑक्सिजन घेऊ शकते तरी.
मग लाईट नाही आहे, जनरेटर पण बंद आहे, मग त्यावेळेस कसं संपूर्ण नियोजन करावं एखाद्यानं?
हां हां सुरू त्यावेळेला मग तसल्या गोळ्या मिळते त्या ऑक्सिजनच्या, पण ते काय आपण काय हे केलं नाही, आपलं अजून सुरुवात आहे, त्यामुळं आपल्या इथं तर काय तसं आलं नाही.
हां.
पण तसं जर आलं तर तसल्या गोळ्या पण मिळते त्या, गोळ्या पण मिळते त्या ऑक्सिजनच्या.
हं, हं.
नाहीतर मग पाणी आपलं जर इमर्जन्सी जे काय करायचं, बकेट घ्यायची पाण्याची, आत भरायचं आणि वरून वतायचं, असं पण आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलेलं.
बरं. हां, हां.
सरकारी ट्रेनिंग होतं इथं आपल्या जिल्हा परिषदवाल्याने ह्याने केलं, फिशरी ऑफिसवाल्याने केलेलं, त्याच्यात ती पण शिकवलेलं आम्हाला.
हं, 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 हं. मग तुम्ही हा व्यवसाय करण्यासाठी आधी ट्रेनिंग घेतलेलं.
हो, ट्रेनिंग घेतलं होतं.
ट्रेनिंग किती महत्त्वाचं आहे व्यवसायात घेणं?
ट्रेनिंग शिवाय नाही काय होऊ शकत.
हं,
ट्रेनिंग महत्त्वाचं आहे, नाहीतर ट्रेनिंगच नाही मग हे करून उपयोग नाही. लोकांनी हे बघून असं नाही काय, ट्रेनिंग घेऊनच हे करावं, नाहीतर काय जेवढं पैसे तुम्ही स्वतःच घालचाल तेवढं मग ते तोट्यात येईल.
हं. तुम्ही ट्रेनिंग कुठलं घेतलेलं?
मी ते एक रमेशदादा पवार म्हणून आहे, त्यांचं तिथं चिंदवली म्हणून आहे पाचवडच्या तिथं, तिथं एक घेतलेलं आहे.
हं. हां.
आणि मग इथं जिल्हा परिषदला त्यांनी 3 दिवसाचं भरवलेलं कॅम्प, त्यात मी 3 दिवस ट्रेनिंगला होतो.
हं. साधारणतः किती दिवस ट्रेनिंग होतं?
तिथं 3 दिवस होतं आणि दादांच्या इथं 2 दिवसाचं गेलेलो.
काय त्या ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं?
त्याचं ह्या पूर्ण ह्याचा बेस कसा तयार करायचा, आपलं ह्या टाक्या बनवण्यापासून ह्याचा pH, TDS, ह्याचं टेम्परेचर कसं मेंटेन करायचं, हे सगळं शिकवते.
हं, हं. आता मला सांगा की आपली टाकीचं स्ट्रक्चर किती आहे आणि किती कॅपॅसिटी आहे टाकीची?
आता ह्याच्यात आपण 20,000 लिटर बसू शकते. हे 5 डायामीटरचे टाके आहेत 4, आणि ते आहे त्या 6 डायामीटरच्या, त्यात 30,000 लिटर बसू शकते.
हं, हं, हं,
हां, त्यात 2,000 आपण मासं सोडू शकतोय आणि ह्याच्यात आपण एक 1,500 किंवा 1,500 मासं सोडू शकतो.
हं, हं,
त्याचे पिल्लं असली ना तर ह्याच्यात 5,000 सोडू शकता. लहान पिल्लं आणली की त्याला नर्सरी टँक जरी म्हणला तरी चालतोय, 5,000 सोडली की एक 1.5-2 महिन्यात त्याची साईज प्रमाणे वेगवेगळ्या टाक्यात शिफ्ट करायचं.
हं. हां.
आता ह्याच्यात जर 5,000 सोडलं, मोर्टॅलिटी जर एक धरली 400-500, तर 1,500 जरी राहिलं तर 1,500-1,500 मीडियम साईज, मोठी साईज आणि लहान साईज असं वेगवेगळं करून करायचं.
हं, हं. एका टाकीत साधारणतः किती सोडावं असं तुमचं म्हणणं आहे?
एका टाकीत जेवढं तुम्ही जे कमी सोडचाल तेवढं त्याला फिरायला वाव मिळतोय, त्यामुळं मग वाढ पण होती चांगली त्याने.
हां. हं. हं.
त्यामुळं एक 1200 ते 1500, 1500 जर सोडलं तर 1300 1400 जगू शकतात.
हं.
मग ते तेवढं, मग नाहीतर कोण 1500 म्हणलं की 1500, कोण 2000 सोडतंय, मग वाढ होत नाही त्याची प्रॉपर, कमी वाढ होते.
हं.
मग कमी जेवढा सोडचाल तेवढा वाढ चांगली होते, तुम्हाला विक्रीला लगे गावल. नाहीतर काय जण म्हणते ते 1500 म्हणलं की जरा एक्स्ट्रा सोडलं की बाबा ह्याच्यात जास्त पैसा मिळेल, ऑक्सिजन तेवढा जातोय, पण नाही वाढत नाही.
हं. हं. हं.
त्यामुळं कमीत सोडायचा, कमी सोडला की वाढतोय लगे, आणि तुम्ही जिथं 8 महिन्यात विकताय तिथं 6 महिन्यात तुम्हाला विक्रीला येऊ शकतोय मासा.
6 महिन्यात विक्रीला येऊ शकतो. मला सांगा की साधारणतः वाढीसाठी एकूण किती दिवस जातात त्यांच्या योग्य वाढीसाठी?
आता योग्य वाढ एकसारखं काही वाढत नाही, 6-7 महिन्यात ती एक 400-500 ग्रॅमपर्यंत जातोय.
हं.
काय काय मग 600 पण होतोय, काय काय मग 250 पण ग्रॅम, एकसारखे वाढत नसल्यामुळं 250 ग्रॅम प्लस होते, तर मग 500-600 ग्रॅम पण होते 6-7 महिन्यात.
हं. मग यामध्ये रिस्क कोणते? म्हणजे हा तुम्ही पूर्ण व्यवसाय करताय, या व्यवसायामध्ये रिस्क कोणते, कोणती दक्षता घेणं महत्त्वाचं आहे?
हां, यात अमोनिया बघावं लागतं. ह्याच्यात अमोनिया एक अमोनियाचं किट आहे आपल्याकडे, एक आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तर बघायचं ते अमोनिया.
हं.
त्याचा अमोनिया म्हणजे विषारी एक आपलं वायू कसा असतोय तसंच ह्यात एक घाण पाण्यापासून अमोनिया तयार होतोय, ते अमोनिया बघायचा.
हं, हं. हं.
मग ते अमोनिया बघायचा, अमोनिया बघितलं की त्याच्यावर पण आपण हे करू शकतोय. आणि दुसरं मग ऑक्सिजन, ऑक्सिजन आणि मग ह्याचा pH BH बघायचा.
हं.
pH ही एकदम सोप्या गोष्टी आहेत त्या, एकदम ट्रेनिंग घेतलं आणि बघितलं ना, समजलं की काय ना, एकदम बारकं लहान मूल सुद्धा ते करू शकते.
हं. हं. या व्यवसायात तुम्हाला आतापर्यंत आलेला अनुभव काय काय सांगाल?
व्यवसाय चांगला आहे, व्यवसाय स्वतः केला ना, स्वतः लक्ष घालायचं ह्यात, स्वतः लक्ष घातलं की व्यवसाय चांगला आहे. लोकाच्या जी कामाला जायचं ते ही बघितलं तर तुमचा स्वतःचा पगार निघून तुम्हाला चांगले पैसे राहू शकतात त्यात. स्वतः फक्त लक्ष घातलं पाहिजे, अनुदानासाठी न करता हे व्यवसाय म्हणून केलं पाहिजे स्वतः.
हं. हं. किती वेळ आपल्याला दिवसातून लक्ष द्यावं लागतं यांच्याकडे?
दिवसातून आता मी सकाळी 7:30ला फिडिंग करतोय, ऑक्सिजन हे चालू असतंय आपलं, आणि त्याच्यानंतर 5:30ला, मग 12 तास म्हणजे आपण 7:30 ते 5:30 पर्यंत असं 2 टाईम ठेवलेला आहे.
हं. हं. हं.
आणि जेव्हा ही लहान पिल्लं असते ती त्यावेळेला 3 टाईम करायचं, एक दुपारचं एक 1:30च्या दरम्यान एकदा फिडिंग करायचं.
हं. हं.
हो.
आता मला सांगा की या टाकीमध्ये पाणी किती आहे आता?
आता ह्याच्यात 20,000 लिटर आहे.
मग याचं तुम्ही निर्जंतुकीकरण वगैरे ते कशा प्रकारे केलं जातं?
ते प्रोटेक्शन सुरुवातीला टाकी पाणी सोडलं, सोडायच्या आधी ह्याला साफ करायची, टाकी साफ करायची.
हं. हं.
प्रोटेक्शन पर मॅग्नेट म्हणून मेडिकलमध्ये मिळते, एक पुडी मिळते एवढी, ते एका बादलीत आपल्या हे करायची आणि त्या इथं शिपडायची आणि धुवून घ्यायची, स्वच्छ करायची आणि पाणी सोडायचं दुसऱ्या दिवशी.
हं. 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 हं.
पाणी सोडलं की मग ऑक्सिजन द्यायचं आणि त्याच्यात एक 5 किलो मीठ एवढ्या टाकीला 5 किलो खडं मीठ घ्यायचं आणि त्यात टाकायचं ऑक्सिजन बरोबर, म्हणजे त्यातलं जे काय जीवजंतू असेल आपल्यासाठी धोकादायक आहे ती मरून जातात त्यातलं.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी मग आपलं शीड कधी येणार आहे त्याच्या आधी ती प्रोसेस करायची, पाणी भरायचं, ते परत ते मीठ बीट टाकायचं आणि 2 दिवसानं शिड आलं की सोडून द्यायचं त्यात.
हं. मग ते फ्लश वगैरे केलं जातं का? ज्यावेळेस त्यांची वाढ होत असते त्यावेळेस ते फ्लश वगैरे केलं जाते का घाण वगैरे?
त्याची आपण काय केलेलं आहे, असं खाली स्लूप केलेला आहे, असा आपले बशी कशी असते कप बशी, असा स्लूप केलेला आहे.
हां. हां. हं.
त्याच्या खाली एक आपण 2 फुटाचा पाईप बसवला आहे, त्याला आपण अशी जाळी केली 4 mmच्या बार ड्रिलने जाळी करून त्याला एंडकॅप बसवून त्याचं हे केलेलं आहे.
हं. हं.
असं ह्याचं ह्या टाकीचं बघा इथं चेंबर केला आहे, इथं पाईप काढला आहे, ते लेवल पाईप आहे.
हां, हां. हां.
मग तिथून ते काढलं की ह्याचं 2 दिवसातनं एकदा स्लज काढायचा, स्लज काढायचा म्हणजे त्याची विष्ठा जी काही घाण आहे ती सगळं तिथून निघते त्या ह्या पाईपमधून, तो का त्या टाक्याच्या तिथं आहे तिथून निघते, म्हणजे त्यामुळं पाणी काही खराब होत नाही ह्याचं.
हं. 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 हं.
त्या 2 दिवसातनं ती काढावं लागते.
आता समजा की पावसाळा आहे, मग पावसाळ्यात जर या टाकीमध्ये पाणी आलं तर ओव्हरफ्लो होण्याची पण शक्यता असते.
हां
मग कसं नियोजन केलं जातं?
हां, मग त्यामुळं तो हे आपण काय केलं, आता हे पाणी आपलं एवढी टाकी आहे, आपण एवढी लेवल ठेवलेली आहे.
हं. हां.
मग ह्याची जी आपण इथनं पाईप काढतोय ना अशी, तो का ती 1 फुटानं कमी आहे पाईप, ह्या टाकीपेक्षा हाईटला कमी आहे.
हां. हं.
मग ह्यातून जी पाऊस जर पडला ना, पाणी जर बाहेर रात्रीचं आपण नसेल इथं किंवा पाणी जर चालू राहिलं तरी मासं पण बाहेर पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं काय केलं आपण 1 फुटानं कमी केलं.
हं.
त्याच्यात जसं जेवढं पाणी भरेल ना आणि ते आपण स्लज काढायचं जी पाईप काढलाय ना त्यातून ती सगळं पाणी त्या बाहेर पडतंय पाईपमधून, आणि हे एवढीच लेवल राहते काय किती पण पाणी येऊ द्या, पाऊस भरपूर जरी झाला तरी एवढंच पाणी लेवल राहते त्याची.
हं. हं. म्हणजे आपण ते स्लज करतो त्यामध्ये पाणी कमी होतं आणि परत ते लेवलला येतं.
हो हो हो, ते हा नाही तेवढंच राहतंय. तिथून जेवढं हा एवढीच लेवल राहते, जेवढं वरून पाणी पडते ती खालून तिकडं बाहेरच्या बाजूला निघते त्या.
हं. म्हणजे हा आहे ते लेवल मेंटेन राहतं.
हा हाय तेवढी लेवल राहते, मेंटेन राहते.
मग मला सांगा की तुमचा दिवसाचा दिनक्रम काय असतो, काय काय तुम्ही करता दिवसभर?
सकाळी मी 7:30ला यांना फिडिंग करतोय, ऑक्सिजन चालू असतोय.
हां. हं.
7:30ला फिडिंग केलं, फिडिंग किती एक 10 मिनिटात लागते त्याचं. ह्यात माझे किती आहे ते एक 1,500 आहे ते.
हं.
मग त्याला मी एक 15 दिवसातनं एक 10 मासं काढून त्याचं वजन बघतोय, त्या पद्धतीनं त्याला ते वजनाप्रमाणे फिडिंग करायचं ह्याचं, म्हणजे खाद्य घालायचं ह्याला.
हं. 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 हं.
मग त्याच्यानंतर बाकीचं थोडा वेळ थांबायचं. ह्या 4 टाक्याचा आज मी स्लज काढलेला असतोय, त्या टाक्यांचा उद्या काढलेला असं दिवसाड मी ठरलेला आहे.
हं.
ह्या 4 आज काढायच्या, पुढचे त्यांचं उद्या काढायचं असं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग काय दुसरं काय नाही, मग फिडिंग हे केलं, ऑक्सिजन चालू असते, बाकी काय नाही. मग pH BH बघायचा, pH बघायचा, TDS ते अमोनिया बघायचा.
हं.
एक 2-3 दिवसात ती बघितलं तर चालते, रोज बघायचं नाही ते.
pH साधारण किती लागतो?
pH 6.5 ते 8.5 पर्यंत पाहिजे, पण 7.5 जरी असला तरी एकच नंबर, 6.5 ते 8.5 पाहिजे. आणि TDS काय 300च्या पुढं काय पाण्यावर तुमचे आहे, तुमचं काय मासा मेंटेन करू शकतोय.
हं.
300 पासून ते 1200-1500 पर्यंत pH TDS असला तरी चालतं. जनरेटर 5000 kVचं म्हणजे 5 ह्याचा आहे, 5000 kVचा आहे.
हां.
त्याच्यावर आपलं मशीन एक ॲडजस्ट करू शकतो.
त्याच्यावर किती टाक्या चालू शकतात?
सगळ्या चालू शकतं. ह्या आपल्याकडे 2 HPचे 2 रिंग ब्लोअर आहेत, 8च्या टाक्या ऑक्सिजन पुरवू शकतो.
हां. पुरवू शकतो.
हां.
आता तुमचं हे पूर्ण नियोजन ऐकलं. मला सांगा की एकूण किती जागा लागते, म्हणजे एखाद्याला सुरुवात करायची असेल तर त्यांनी सुरुवात कशी करावी आणि किती जागेत नियोजन करावं?
7 टाक्या जर करायच्या म्हणलं तर 2.5-3 गुंठ्यात पण होऊ शकते त्या.
हं.
7 टाक्या ती किती सरकारी ह्याच्यात आहे ना अनुदान, सरकारी नियमानं 4 डायामीटर आणि उंची 1.5 मीटरची असली तरी चालते त्यांची.
हं. हं.
तरी ती एक फक्त जायला एक तुम्ही 2 फुटाचा जर जागा सोडली तर 2.5 ते 3 गुंठ्यात सुद्धा बसू शकते. मग ज्या शेतकऱ्याकडे कमी जागा आहे किंवा एका शेतीच्या एका बाजूला जर करायचं असलं कोणाला तर ती एकच नंबर.
हं.
आणि ह्याचं जे स्लज निघतंय ना पाणी, ती शेतीसाठी तर लयच म्हणजे चांगलं, ते खताचं काम करतंय.
हं.
बाकी तुम्हाला लेंडी खत मिळेल, कोंबडीचं खत मिळेल, शेणखत मिळेल, पण हे खत मिळायचं नाही.
हं.
हे तेवढंच तुम्ही का शेतीच्या एका साईडला कुठं जर केलं आणि हे शेतीसाठी पण चांगलं आहे.
हं. फीड कोणतं कोणतं वापरता तुम्ही?
आपण इथं आता साळुंके मॅडम म्हणून आहे त्यांच्याकडे किंगफिश आहे आणि ग्रोवलचं एक सुरुवातीला वापरत होतो, पण ती इथं काय मिळत नव्हे लवकर, त्यामुळं इथून जवळच आपल्या इथं कोरेगाव रोडला किंगफिश म्हणून आहे एक निकिता मॅडम म्हणून त्यांचा आहे.
हां. हां. हं. त्यांचं आहे.
हां.
प्रत्येक व्यवसाय म्हटलं की रिस्क तर असतेच.
हो.
मग या व्यवसायात रिस्क कोणते आहे?
रिस्क आता ह्यात लक्ष दिलं काय, लक्ष द्यायचं, ह्याचे मोर्टॅलिटी होणे, ह्याचे मरू नये.
हं. हां.
बाकी ह्याचं काय नाही, वादळ बिदळ आलं की शेडबीड जरा होऊ शकतं, जरा चांगलं करायचं, वादळ हे आलं.
हं.
बाकीचं मग ह्याचं मोर्टॅलिटीचंच मरायचं.
हं.
आणि दुसरं काय, विक्री तुम्ही केली किंवा स्वतः जर केली तर मग ती फायद्याचंच आहे. ते म्हणजे रिस्कचाच एक प्रकार आहे.
हं.
नाही आपण बनवा करायचो ह्याला 6 महिन्याचा खर्च येतोय, लाईट बिलासहित 80 रुपये येतोय 1 किलोचा बनवण्यापर्यंत.
हं.
आणि आपल्याला जर 100 रुपये 70-80 रुपयाने घ्यायला लागलं तर म्हणजे ती रिस्कच आहे. त्याच्यामुळं स्वतः बनवायचा, स्वतः विकायचा.
हं.
मार्केट इथून माझ्यापासून तर 3-3.5 किलोमीटरवर आहे. मी तयार झाला ना माझा, तिथं रस्त्याच्या कडेला जरी गेला तर गेला, नाही तर मच्छी मार्केटला तर मी 150 रुपये 140 रुपयानं जातोय तिथं.
150 140 रुपये.
140 रुपये ती कुठला बर्फातला मासा, ते आपला 150 175 रुपयानं सहज जातोय.
हं.
माझ्या एका टाकीत मी विकला होता तर 200 पासून मी 160 पासून 200 रुपयेपर्यंत विकला आहे मी.